इचलकरंजी जवळच्या तारदाळ इथं बंद घराचा कडी-कोयंडा उचकटून चोरट्यानं 1,32,000ची रोकड आणि सोन्याचे 5 तोळ्यांचे दागिने लंपास केले. अभिजित रणदिवे यांच्या घरात चोरीची घटना घडली. तारदाळ इथल्या JK नगरमध्ये राहणारे अभिजित रणदिवे हे यंत्रमाग कारखान्यात काम करतात. रणदिवे कुटुंबीय शनिवारी पंढरपूरला गेले होते, तर अभिजित घरी परतल्यावर घराचा कडी कोयंडा उचकटल्याचं दिसून आलं. त्यांनी घरात पाहणी केली असता तिजोरीतील सोन्याचं 1 तोळ्याचं गंठण आणि 2,000ची रोकड लंपास झाल्याचं स्पष्ट झालं. तर संध्याकाळी वडील सुरेश रणदिवे घरी आल्यावर त्यांच्या तिजोरीतील 1,30,000ची रोकड आणि सोन्याची 2 तोळ्याची चेन, 2 तोळ्याच्या 2 अंगठ्या, लॉकेट असा ऐवज लंपास झाल्याचं स्पष्ट झालं. चोरट्यांनी 5 तोळ्यांवर डल्ला मारून एकूण 1,32,000 रुपयांची रोकड पळवून नेली. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे.